सध्या बीड जिल्हा महाराष्ट्रभर एका वेगळ्याच विषयावर चर्चेत आहे. तो विषय म्हणजे केजमधील मस्साजोगा गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांची झालेली फिल्म स्टाईलने अपहरण आणि हत्या. तर त्याबद्दलच जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमधनं. तर नमस्कार, मी औदुंबर आणि आपण पाहत आहात बिनधास्त मराठी लाईव्ह. मस्साजोग गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांचा त्यांनी केलेल्या विकास कामामुळे आणि त्यांचा लहान थोरांशी असलेली आपुलकीची वागणूक यामुळे ते सदैव चर्चेत राहिलेले आहेत. <clears throat> Massajog गावचे सरपंच अश्विनी देशमुख यांचे ते पती असल्यामुळे सध्या देखील त्यांचा गावातील जनतेशी आणि गावातील विकास कामांशी त्यांचा संबंध राहिलेला आहे. केज तालुक्यातील बीड रोडवर गेल्या 2 दिवस गावकरी रस्त्यावर आंदोलन करत आहेत. त्यांनी एक बस सुद्धा जाळली. यामागचे नेमके कारण काय आहे? तर संतोष देशमुख यांचे झालेले अपहरण आणि त्यानंतर त्यांची झालेली हत्या. 9 डिसेंबरला दुपारी 2च्या सुमारास संतोष देशमुख हे आपल्या गाडीमधून त्यांच्या भाऊबरोबर शिवराज देशमुख यांच्यासोबत केजकडे चाललेले असताना डोणगाव फाट्याजवळच्या टोल नाक्यावर त्यांची गाडी ब्लॅक स्कॉर्पिओ गाडी नंबर MH 44 Z 9333 या गाडीने अडवली आणि त्या गाडीतून 6 तरुण खाली उतरले. त्यामधील एका तरुणाने संतोष देशमुख यांच्या बाजूची काच दगडाने फोडत संतोष देशमुख यांना गाडीतून बाहेर ओढले. त्यानंतर त्यांना मारहाण करत बळजबरीने आपल्या स्कॉर्पिओमध्ये बसवले आणि <clears throat> त्यांना त्यांचं अपहरण करून त्यांना घेऊन गेले. यानंतर ही घडलेली घटना, हे अपहरण झालेली घटना कळताच शिवराज देशमुख यांनी पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली. या घडलेली घटना कळताच गावातील पोलिसांबरोबर गावातील नागरिकही त्यांचा शोध घेण्यासाठी बाहेर पडले. त्यानंतर शोध घेण्यासाठी बाहेर पडले.
त्यानंतर काही तासच उलटले असतील तर बोरगाव दैठण रोडवर गावकऱ्यांना संतोष देशमुख यांचा मृतदेहच आढळला. यानंतर गावामध्ये एक खळबळ उडाली. त्यानंतर संतोष देशमुख यांचे गाडी ड्रायव्हर आणि भाऊ असलेले शिवराज देशमुख यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांचा हा खून जुन्या वादातून झालेल्या असल्याचे समोर येत आहे. तो खून सुदर्शन घुले आणि त्यांच्या 5 सहकारी यांनी केले असल्याची शिवराज देशमुख यांनी प्रथम माहिती दिली. गेल्या मसाजोग गावामध्ये अबादा कंपनीचे पवनचक्कीच्या कंपनीचे ऑफिस आहे आणि गेल्या शुक्रवारी म्हणजेच 6 डिसेंबरला त्या ऑफिसमध्ये सुदर्शन घुले आणि यांच्या सहकाऱ्यांनी मिळून ऑफिसमधील कर्मचारी व अधिकाऱ्यांना यांना मारहाण केली. त्या मारहाण केली त्यावेळेस त्या कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्यांची संतोष देशमुख यांनी बाजू घेतली व त्या भांडणाची मध्यस्थी केली. त्यानंतर भांडणाची मध्यस्थी केली, तोच जुना वाद डोक्यात धरून सुदर्शन घुले आणि त्यांचे सहकारी यांनी फिल्मी स्टाईलने संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या केली. यानंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी कायदा व सुव्यवस्थेचा मुद्दा हातात धरून सत्ताधाऱ्यांना धारेवर धरले. तर या घडलेल्या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.